नमस्कार मित्रांनो, 6 देशामध्ये कांदा निर्यातीला जी परवानगी मिळाली होती, आता त्या देशांमध्ये कांदा निर्यात हा होणार आहे. पण मित्रांनो, हा कांदा कुठलाही खाजगी व्यापारी हा निर्यात करणार नसून NCEL ही सरकारचीच एक कंपनी हा कांदा निर्यात करणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना अशी आशा होती की हा कांदा त्या देशांमध्ये निर्यात झाला तर बाजारभावाला कुठेतरी आधार मिळेल आणि तेवढेच दोन पैसे शेतकऱ्यांना शिल्लक उरतील. पण मित्रांनो, सरकारने याचा पूर्णपणे बंदोबस्त केला आहे की कुठेही या कांदा निर्यातीचा शेतकऱ्यांना एक रुपयाचाही फायदा झाला नाही पाहिजे. तर मित्रांनो, हे कसं, हे मित्रांनो आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, ही NCEL जी कंपनी आहे ही कांदा खरेदी शेतकऱ्याकडून किंवा मित्रांनो थेट बाजार समितीतून न करता खाजगी व्यापाऱ्याकडून करणार आहे आणि या कंपनीने खाजगी व्यापाऱ्यांकडून तसे टेंडर मागवले आणि एका व्यापारी कंपनीचे 29 रुपये प्रति किलो या दराने टेंडर मंजूर करून आता ही NCEL company त्या व्यापाऱ्याकडून 29 रुपये प्रति किलो या दराने कांदा खरेदी करणार आहे आणि तो कांदा या 6 देशांमध्ये सुमारे 100 ते 120 रुपये किलो या दराने विकणार आहे. म्हणजे मित्रांनो, भारतातील व्यापाऱ्यांना कांद्याचा दर मिळत आहे 29 रुपये किलो, NCEL या सरकारी कंपनीला दर मिळत आहे 120 रुपये किलो आणि हा जो शेतकरी आहे, भारतातील शेतकऱ्यांना मात्र कांद्याचा दर मिळत आहे मित्रांनो 13 ते 14 रुपये किलो. म्हणजे याच्यात व्यापाऱ्याचाही फायदा, सरकारचाही फायदा, पण घाटा आहे तो फक्त शेतकऱ्याचा. आणि हे कशामुळे, तर मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसांमध्ये लोकसभा निवडणूक आहे आणि याच्यामध्ये जो ग्राहक वर्ग आहे या ग्राहक वर्गाला खुश ठेवण्यासाठी हे भाव दबावात ठेवायचे आहेत. पण मित्रांनो, शेतकऱ्यांची मागणी होती की कुठेतरी निर्यात करायची आणि झाली पाहिजे, म्हणून हे थोड्या प्रमाणात कांदा निर्यात हे सरकार करणार आहे. पण या निर्यात झाल्यानंतरही सरकारचा पूर्ण प्लॅन आहे की या निर्यातीचा कुठलाही फायदा हा शेतकऱ्यांना होता कामा नये. म्हणून मित्रांनो, एवढा मोठा प्लॅन आखून सरकार अशा प्रकारचा मित्रांनो शेतकऱ्याचा कुठेतरी गेम करताना दिसत आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही माहिती आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.